विश्वाहिंसेचे उद्गाते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महान विभूतींनी आपलं सर्व आयुष्य समाजासाठी, राष्ट्रासाठी आणि एकूण सर्वांच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं आयुष्य वेचलं, अशा सर्व महापुरुषांना, महान विभूतींना विनम्र अभिवादन करतो. ही संविधान जागर समितीच्या वतीने, संविधान जागर समिती महाराष्ट्राच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी ही क्रांतिदिनी ही संविधान जागर यात्रा ज्या महाडला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषितांना, वंचितांना पिण्याच्या पाण्याचा अधिकार बहाल केला, तर अशा सत्याग्रहभूमी महाड येथून ही संविधान जागर यात्रेने प्रस्थान केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यांमध्ये 6,500 किलोमीटरचा प्रवास करत करत आज ही संविधान जागर यात्रा ऐतिहासिक आशा आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक नगरीमध्ये आलेली आहे. मला नाशिकमध्ये आल्यानंतर वामनदादा कर्डकांचं एक गीत आठवतं की वामनदादा कर्डक म्हणतात की गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. पण आज ही संविधान जागर यात्रेचा एक संयोजक म्हणून, संविधान जागर यात्रेतला एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी नाशिक शहरामध्ये आलो तर मला अभिमानाने या संविधान जागर समितीच्या मंचावरून मला सर्व महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला या लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून जे सर्वजण ऐकतायत तर त्यांना सांगायचं आहे की संविधान जागर यात्रा जेव्हा नाशिक शहरामध्ये आली तर संविधान जागर यात्रा आल्यानंतर काळाराम मंदिरमध्ये आम्ही कार्यकर्ते जेव्हा पोहोचलो तर काळाराम मंदिरांच्या महंतांनी, पुजाऱ्यांनी ह्या संविधान जागर यात्रेचं स्वागत केलं आणि त्याचबरोबर या संविधान जागर यात्रेच्या वतीने आम्ही प्रभू श्रीरामचंद्रांना अभिवादन केलं, त्यांची आशीर्वाद घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्या काळाराम मंदिर प्रवेशाच्या संदर्भामध्ये विचारलं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगायचे की मला काळाराम मंदिरामध्ये का प्रवेश करायचा, रामाच्या मंदिरात का प्रवेश करायचा आहे? तर बाबासाहेब सांगतात की ह्या करोडो हिंदूंच्या हृदयात राम वास करतो, करोडो हिंदूंच्या हृदयात राम वास करतो आणि ह्या रामाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात जर मला प्रवेश मिळाला तर मी असं समजेल की मला करोडो हिंदूंच्या हृदयात प्रवेश मिळाला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्या काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह करायचा होता आणि अशा पवित्र ह्या भूमीमध्ये आज आपली ही संविधान जागर यात्रा आलेली आहे. मला आवर्जून या ठिकाणी एक विषय सांगायचा आहे की मागच्या काही दिवसांपूर्वी या काळाराम मंदिर परिसरामध्ये एक जाणीवपूर्वक एक समाजकंटकांच्या वतीने एक घटना घडविण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि वैयक्तिक वादातून कुठंतरी आपल्या वैयक्तिक शत्रुत्व, वैयक्तिक दुश्मनी काढण्यासाठी समाजामध्ये विध्वंस पसरवण्याचा एक षडयंत्र रचण्यात आलं आणि कुठंतरी हे एक शहरी नक्षलवाद्यांचं षडयंत्र होतं असं मला वाटतं. परंतु या विशेष मला कौतुक या नाशिक शहरातल्या आंबेडकरवादी आणि आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं या ठिकाणी कौतुक करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे या संविधान सागर समितीच्या या मंचावरून की हा जो विध्वंस आहे कुठंतरी आपली सुज्ञता आणि आपल्या चळवळीतील कार्यकर्त्यांनी आपलं एक कल्पकता दाखवून हा जो विध्वंस करण्याचा जो डाव होता हा हाणून पाडला आणि त्या संविधान जागर समितीच्या या मंचावरून मी त्या सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याचं आणि नाशिक या शहरातील आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व सुज्ञ नागरिकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
ही संविधान जागर समिती महाराष्ट्रामध्ये जो एक फेक नेरेटिव्ह काही दिवसांपासून सेट करण्यात आला होता की जो कुठेतरी हे संविधान बदललं जाणार आहे, आरक्षण रद्द केलं जाणार आहे, मनुचं राज्य येणार आहे, हुकुमशाही येणार आहे, तर अशा पद्धतीनं चुकीच्या ज्या अफवा पसरविल्या जात होत्या काही दिवसांपासून, तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ही संविधान जागर यात्रा महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पोहोचत आहे. मी या संविधानाच्या विषयामध्ये अधिक बोलणार नाही. आपले मान्यवर संविधानाचे अभ्यासक, संविधान तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थित आहेत, ते विस्तृतपणे मांडतील. आणि मी शेवटी जाता जाता फक्त एकच सांगतो की अनुसूचित जाती प्रवर्गातील जे महाराष्ट्रामध्ये एकूण 763 विद्यार्थी PhD करतायत, तर अशा PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाने सरसकट 100% फेलोशिप देण्याचा निर्णय आता काल परवाच घेतला. तर ह्या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयाचा मी या संविधान जागर समितीच्या मंचावरून या नाशिक शहरातून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. शेवटी फक्त एवढंच सांगतो की अन्यायाला लावलेला सुरुंग म्हणजे जय भीम, अन्यायाला लावलेला सुरुंग म्हणजे जय भीम, न्यायासाठी पत्कारलेला तुरुंग म्हणजे जय भीम, न्यायासाठी पत्कारलेला तुरुंग म्हणजे जय भीम. सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम. भारत माता की जय, वंदे मातरम, जय संविधान.